नमस्कार बालमित्रांनो, हाय, हॅलो. आज तीन जानेवारी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. आपण सर्वजण मिळून त्यांना विनम्र अभिवादन करूया. माझ्या बालमैत्रिणींना, बालिकांना आज बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी चैताली भोसले. आता आपण इयत्ता पहिली गणित आपली तासिका सुरू करूया. चला मुलांनो, सगळेजण उभे राहा पाहू. आता आपण आज पहिल्यांदा एक गाणं घेऊया. हा, चला सुरू करूया का गाणं? एक दोन एक दोन, आमच्या गाडीत येतय कोण? एक दोन एक दोन, आमच्या गाडीत येतय कोण? तीन चार तीन चार, इंजिनाचा धूर पहा, इंजिनाचा धूर फार. पाच सहा पाच सहा, एका मागे एक उभे राहा. पाच सहा पाच सहा, एका मागे उभे राहा. सात आठ सात आठ, मागे मागे डबे जोडा, मागे मागे डबे जोडा. नऊ दहा नऊ दहा, आमची जुगजुग गाडी चालू झाली पहा. नऊ दहा नऊ दहा, आमची जुगजुग गाडी चालू झाली पहा. बघा, आपण सगळ्यांनी आनंदाने गाणं म्हटलं की नाही? चला सगळे बसा बघू पटकन. आता आपण आपल्या या इंजिन गाडीमध्ये काही संख्या काय ठेवणार आहे मी, तुम्ही सगळे मिळून वाचणार ना माझ्या बरोबर? चला आता आपण वाचूया. चला बघा, हा कोणती संख्या काय ठेवले मी, वाचा बघू सगळेजण मिळून. एकतीस, बरोबर. आता एकतीस नंतर कोणती संख्या येणार? बघा कोणती आली? बत्तीस, बरोबर. कोणती आली? बत्तीस. आता बत्तीसच्या नंतर कोणती पुढील संख्या येणार आहे? तेहतीस. कोणती संख्या आली? तेहतीस. आता कोण सांगते बघा पाहू पटकन, तेहतीसच्या पुढची संख्या कोणती येणार? चौतीस. आता चौतीसच्या पुढची संख्या आपण पाहूया.
पस्तीस. कोणती संख्या आली? पस्तीस. पस्तीसच्या पुढे पहा कोणती संख्या येते? छत्तीस. बरोबर. आता छत्तीसच्या पुढची संख्या पाहूया. सदतीस. सदतीसच्या पुढची संख्या कोणती आली? वाचा बघू पटकन. अडतीस. बरोबर. अडतीसच्या पुढची संख्या कोणती आली? कोण सांगतंय मला पटकन? अरे वा, राहुलने सांगितली पटकन संख्या. सांग बघू कोणती आहे? एकोणचाळीस. आणि एकोणचाळीसच्या पुढची संख्या चाळीस. अगदी बरोबर. आता ही आपली एकतीसची चाळीसची गाडी तयार झाली. आता पुढची गाडी करूया का, बघूया का आपण? चला आता पुढच्या संख्या आपण घेऊया. आता कोणत्या बरं संख्या घेऊया? आ आता मी तुम्हाला एक वेगळ्या संख्या देते. हा, बघू कोण सांगते मला पटकन. चला आता आपण पुढची संख्या घेऊया. चला आता ही संख्या सांगा कोणती आली? एकसष्ट. बरोबर. एकसष्टच्या पुढची संख्या बासष्ट. बासष्टच्या पुढची संख्या त्रेसष्ट. त्रेसष्टच्या पुढची संख्या कोणी सांगितली पटकन बघू? चौसष्ट. अगदी बरोबर, शाबाश. चौसष्टच्या पुढची संख्या पासष्ट. पासष्टच्या पुढची संख्या सहासष्ट. सहासष्टच्या पुढची संख्या कोणती येते बरं? आठवा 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 पटकन. सदुसष्ट. बरोबर. सदुसष्टच्या पुढची संख्या अडुसष्ट. शाबाश. आता अडुसष्ट नंतर येणारी पुढची संख्या एकोणसत्तर. आणि एकोणसत्तरच्या पुढची संख्या आठवा पाहू, सत्तर. शाबाश. आता आपण ही संख्यांची गाडी तयार केली. आता आपण पुढील संख्या आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहूया. चला आता आपण पीपीटी कडे जाऊया. इयत्ता पहिली आपली गणित क्रमाने संख्या लिही. बघा आता तुमच्या समोर काय आलेत रे? फुगे दिसतायत, पण तुम्हाला या फुग्यांमध्ये लपलेली संख्या सांगायची. आता सगळेजण तयार आहात ना? बघा कुणाकुणाचं लक्ष आहे. एक, एक नंतर फुग्याच्या मागे एक संख्या लपलेली आहे. कोणती संख्या लपली आहे सांगा बघू. दोन. बरोबर. दोनच्या पुढची संख्या तीन. तीनच्या पुढची संख्या बघा आता काय ते, छू मंतर जादू मंतर चार. चार नंतर पुढची संख्या पाच. शाबाश अश्विनी. पाचच्या पुढची संख्या सहा. सहाच्या पुढची संख्या सात. आता सात नंतर क्रमाने कोणती संख्या येणार आहे? आठवा आठवा बघू कुणाच्या लक्षात आलं? अद्वैतच्या लक्षात आलं. अद्वैत सांग बघू सात नंतर आठ. आणि आठच्या पुढची संख्या कोणती आली? नऊ. बरोबर. आता चला आपण या क्रमाने संख्या वाचूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आता बघा पुढे तुमच्या समोर कोण येतंय. या दोन मुली कोणता खेळ खेळतायत माहिती तुम्हाला? तुम्ही सगळे खेळता बघा, मैत्रिणी मैत्रिणी टिक्कर पाणी. बरोबर. पण तिला पुढची संख्या आल्याशिवाय खेळ खेळता येणार का? नाही. चला आता सईने सुरुवात केली आहे खेळायला. आता सई सांग बघू आठच्या पुढची संख्या कोणती येणार आहे? नऊ. बरोबर. नऊच्या पुढची संख्या दहा. दहाच्या पुढची संख्या अकरा. अकराच्या पुढे ती कोणती संख्या उडी मारणार आहे? बारा. बारा नंतर तेरा. तेरा नंतर पुढची संख्या चौदा. बरोबर. सईचा हा खेळ पूर्ण झाला. आता आपण जाऊया राईकडे. राईकडे पहिल्या चौकोनात कोणती संख्या आहे? पंधरा. राईला सुद्धा टिक्कर पाणी खेळ खेळायचा आहे. तिला दोन्ही संख्या सांगता आल्या पाहिजेत पंधरा नंतरच्या. बघू राईनं संख्या सांगितली का? सोळा, सतरा. आता राईनं अठरावर उडी टाकली. अठरा नंतर येणारी पुढची संख्या एकोणीस, वीस. आणि वीस नंतर पुढची संख्या येणारी एकवीस. बरोबर. सई आणि राई दोघींनी छान खेळ खेळला. चला आपण जोरात टाळ्या वाजवूया तिच्यासाठी. आता पुढे कोण येते बघा तुमच्या. ससुल्या आलाय. ससुल्याला काय खायचंय? गाजर. पण गाजर खाण्यासाठी त्याला पुढच्या संख्या सांगितल्याशिवाय त्याला गाजर खाता येणारच नाही. चला आता ससुल्या काय सांगतो बघूया. हा, बावीसच्या पुढची संख्या तेवीस. तेवीसच्या पुढची संख्या चोवीस. चोवीसची पुढची संख्या पंचवीस. पंचवीसच्या पुढची संख्या कोणती येणार बघू? सव्वीस. सव्वीसच्या पुढची संख्या सत्तावीस. सत्तावीसची पुढची संख्या अठ्ठावीस. अठ्ठावीसच्या पुढे आता ससुल्याला संख्या आठवली पाहिजे. आठव ससुल्या. एकोणतीस. एकोणतीसच्या पुढे तीस. आणि तीसच्या पुढे एकतीस. म्हणजे आता ससुल्याला काय खायला मिळणार? गाजर. ससुल्या उडत उडत गाजर खायला आला उड्या मारत. चला आता आपण या संख्या क्रमाने वाचूया. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस. आता पुढे जाऊया. हा, आता पुढे जांभळ्या रंगाचे गोल दिसतायत. काय तयार होते पाहूया आपण. हा, बत्तीस. बत्तीसच्या पुढची संख्या तेहतीस, बरोबर. तेहतीसच्या पुढची संख्या चौतीस. चौतीसच्या पुढची संख्या पस्तीस. आता पस्तीसच्या पुढची संख्या आठवा बघू पटकन. बरोबर, छत्तीस. छत्तीसच्या पुढची संख्या सदतीस. सदतीसच्या पुढची संख्या, अरे वा, पटकन उत्तर दिलं, अडतीस. अडतीसच्या पुढे एकोणचाळीस आणि एकोणचाळीसच्या पुढची संख्या चाळीस. चाळीसच्या पुढची संख्या एक्केचाळीस. बघा या आकृतीतून तुम्हाला कोणत्या फळाची आठवण झाली रे? जांभळ्या जांभळ्या रंगाची द्राक्ष, गोड गोड द्राक्ष, बरोबर. चला आता आपण पुढे जाऊया. आपल्याला या फुलांचा काय तयार करायचंय? हार. पण यामध्ये तर संख्या शोधल्या पाहिजेत, त्याशिवाय आपल्याला हार करता येणारच नाही. चला आता बेचाळीस संख्या समोर दिसते तुमच्या. बेचाळीसच्या पुढची संख्या पटकन कोण सांगते? शर्मिला, सांग बघू. त्रेचाळीस, बरोबर. त्रेचाळीसच्या पुढची संख्या चव्वेचाळीस. चव्वेचाळीसची पुढची संख्या पंचेचाळीस, बरोबर. पंचेचाळीसच्या पुढची संख्या सारा सांग पटकन. शेहेचाळीस, बरोबर. शेहेचाळीसच्या पुढची संख्या सत्तेचाळीस. सत्तेचाळीसच्या पुढची संख्या ओम अठ्ठेचाळीस, बरोबर. अठ्ठेचाळीसच्या पुढची संख्या एकोणपन्नास. एकोणपन्नासच्या पुढे पन्नास आणि पन्नासच्या पुढे एकावन्न. म्हणजे आता या फुलांचा काय तयार झाला? हार पूर्ण झाला. चला आता आपण या संख्या क्रमाने वाचूया. बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बरोबर. आता बघूया तुमच्या पुढे आता आणखी काय येतंय या. अरे कोण आले तुमच्या तक्त्यांमध्ये? जंगली प्राणी सगळे आलेले आहेत, पण त्यांच्या मागे आपल्या संख्या लपल्यात. त्यांना विचारलं पाहिजे ना कोणती संख्या तुमच्या मागे लपली आहे. आणि तुम्ही पण आठवा पाहू कोणती संख्या लपली असेल. पन्नास. मग जंगलाचा राजा सिंह, त्याच्या मागे कोणती संख्या लपली आहे?
एकावन्न. एकावन्नच्या पुढे बावन्न. वाघोबाच्या मागे कोणती संख्या लपलीये? कोण सांगते पटकन? अक्षरा सांग बघू. त्रेपन्न. बरोबर. त्रेपन्नच्या पुढे हरणाच्या मागे कोणती संख्या लपलीये? जॉश सांग बघू. चोपन्न. बरोबर. चोपन्नच्या पुढे पंचावन्न. माकड भाऊच्या मागे कोणती संख्या लपलीये? छप्पन्न. छप्पन्नच्या पुढे सत्तावन्न. सत्तावन्नच्या पुढे अठ्ठावन्न. हत्ती भाऊंच्या मागे कोणती संख्या लपलीये? कोण सांगते बघू मला आता पटकन. ईश्वरी. अठ्ठावन्नच्या पुढे हत्तीच्या मागे काय लपलंय? एकोणसाठ. एकोणसाठच्या पुढची संख्या साठ. कोल्हे भाऊच्या मागे कोणती संख्या लपलीये बरं? कोण घाबरलंय? नाही ना घाबरलं? सांगा बघू. एकसष्ट. अस्वल आले. अस्वलच्या मागे कोणती संख्या लपलीये? सांग बघू क्षितिज. बासष्ट. बासष्टच्या पुढची संख्या त्रेसष्ट. जिराफ आले. जिराफच्या मागे कोणती लपलीये संख्या? चौसष्ट. चौसष्टच्या पुढची संख्या पासष्ट. चला आता आपण क्रमाने संख्या वाचूया. पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट. आता बघा तुमच्या पुढे कोण येते आणखी. आता रस्ता दिसतोय, रस्त्याच्या नंबर क्रमांक दिसतायत. एक गंमत आहे शेवटी क्रमांक पूर्ण झाल्यानंतर. बघूया कुणाला मिळतंय. चला सांगा बघू. सहासष्ट. सहासष्टच्या पुढची संख्या सदुसष्ट. बरोबर. सदुसष्टच्या पुढची संख्या अडुसष्ट. अडुसष्टच्या पुढे आर्यन सांग. एकोणसत्तर. एकोणसत्तरच्या पुढची संख्या सत्तर. सत्तरच्या क्रमाने येणारी पुढची संख्या एकाहत्तर. एकाहत्तरच्या पुढची संख्या बहात्तर. बहात्तरच्या पुढे एरिया त्र्याहत्तर आणि त्र्याहत्तरच्या पुढची संख्या चौऱ्याहत्तर. आता तुम्ही क्रम तर पूर्ण केलाय. कुणा कुणाला बक्षीस पाहिजे? ए सगळ्यांना बक्षीस मिळालं. Very good. चला आता आपण पुढे जाऊया.
मनीमाऊ आणि उंदीर मामा आहे. मनीमाऊला उंदीर मामाला पकडायचंय, पण मनीमाऊच्या पुढे पण एक आव्हान आहे. काय आव्हान आहे मनीमाऊच्या पुढं? तिला एकाहत्तर पासूनच्या पुढच्या संख्या सांगायच्या आहेत, मगच तिला उंदीर मामा मिळणार आहे. चला आता मनीमाऊची गंमत पाहूया. हा, एकाहत्तर, एकाहत्तरच्या पुढची संख्या बहात्तर, बहात्तरच्या पुढची संख्या त्र्याहत्तर, त्र्याहत्तरच्या पुढची संख्या चौऱ्याहत्तर. आता चौऱ्याहत्तर नंतर क्रमाने कोणती संख्या येणार आहे? बरं मनीमाऊ आठव. पंच्याहत्तर, बरोबर. पंच्याहत्तरच्या पुढे येणारी संख्या मनीमाऊला आठवली का बघा. आठवली तिला. शहात्तर, शहात्तरच्या पुढची संख्या सत्याहत्तर, सत्याहत्तरच्या पुढची संख्या मनीमाऊ सांग पटकन. अठ्याहत्तर, अठ्याहत्तरची पुढची संख्या एकोणऐंशी. शाबाश. आता मनीमाऊला एक संख्या सांगितली शिवाय उंदीर मामा मिळणारच नाहीये. कोण सांगताय पटकन? अक्षरा सांग बघू. एकोणऐंशीच्या पुढची ऐंशी. आता उंदीर मनीमाऊला उंदीर मामा मिळणार बघा. चला आता आपण या संख्या क्रमाने वाचूया. एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी. चला आता पुढे पाहूया. अरे जुगजुग गाडी, आपल्या मगाच्या गाण्यातली जुगजुग गाडी आली आहे. आता जुगजुग गाडीचे डबे खाली आहेत. डबे पूर्ण केल्याशिवाय जुगजुग गाडी चालूच होणार नाहीये. चला आपण जुगजुग गाडीला चालू करण्यासाठी डबे जोडूया. शहाऐंशी, शहाऐंशीच्या पुढची संख्या कोणती येते बघा. सत्याऐंशी, डबा जोडला एक. सत्याऐंशीच्या पुढची संख्या कोणती येते आठवा बघू. अठ्ठ्याऐंशी, बरोबर. अठ्ठ्याऐंशीच्या पुढची क्रमाने येणारी संख्या एकोणनव्वद, एकोणनव्वदच्या पुढची क्रमाने येणारी संख्या नव्वद, नव्वदच्या पुढे क्रमाने येणारी संख्या एक्क्याण्णव. आता पुढची संख्या जोडली की जुगजुग गाडी आपली पूर्ण झाली. एक्क्याण्णवच्या पुढे कोणती संख्या आली बघा. ब्याण्णव. जुगजुग गाडी आपली तयार झाली. चला आता जुगजुग गाडीवरच्या संख्या वाचूया. शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव. चला जुगजुग गाडी आपली झाली पूर्ण तयार. आता आपण पुढे जाऊया. अरे काय दिसतंय पुढे आपल्याला?
कुणाचे तरी ठसे दिसतायत. कुणाचे ठसे आहेत ते शोधूया का आपण सगळे मिळून? चला आता चौऱ्याण्णव तुम्हाला दिसताय, मग चौऱ्याण्णवच्या मागे कोणती संख्या असेल बरं? आठवा बघू. त्र्याण्णव, बरोबर. त्र्याण्णवच्या पुढची संख्या चौऱ्याण्णव. अरे दिसतोय का कोण आलंय का? नाही अजून, पण चौऱ्याण्णवच्या पुढची सांगितली संख्या सांगितल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीये. चौऱ्याण्णवच्या पुढे पंच्याण्णव, पंच्याण्णवची पुढची संख्या शहाण्णव. आलं का कोण? नाही अजून आलं. शहाण्णवच्या पुढे सत्त्याण्णव. अजून कोण दिसतंय का प्राणी? नाही अजून. कुणाचे ठसे आहेत ते माहित नाही मला पण अजून. चला शोधूया आपण. सत्त्याण्णव सत्त्याण्णवच्या पुढची संख्या अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठ्याण्णवच्या पुढची संख्या नव्याण्णव. अरे कोण येते बघा, कुणाच्या पावलांचे ठसे होते ते. कोण आला? वाघोबा. ठसे कुणाचे होते? वाघोबांचे. चला आता संख्या वाचा बघू क्रमाने. त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव. शाबाश. आता आपण थोडस लिहूया का? चला आता आपण आपल्या फळ्याकडे वळूया. चला आता आपल्या फळ्याकडे कोण दिसतंय तुम्हाला? ही अळी दिसतीये. आता त्या अळीमध्ये कोणत्या संख्या आहेत लपलेल्या सांगा बघू सगळेजण. आता आलं की नाही सगळ्यांना? एक्केचाळीसच्या पुढची संख्या कोण सांगताय? बेचाळीस, बरोबर. एक्केचाळीसच्या पुढची संख्या बेचाळीस, बेचाळीसच्या पुढची संख्या त्रेचाळीस, त्रेचाळीसच्या पुढची संख्या चव्वेचाळीस, चव्वेचाळीसच्या पुढची संख्या पंचेचाळीस, पंचेचाळीसची पुढची संख्या शेहेचाळीस, बरोबर दिलेली आहे. शेहेचाळीसच्या पुढची संख्या सत्तेचाळीस, सत्तेचाळीसची पुढची संख्या आठवा आठवा बघू. श्लोकला आठवली? सांग श्लोक पटकन. अठ्ठेचाळीस. सगळेजण लिहितायत ना माझ्या बरोबर? अठ्ठेचाळीसची पुढची संख्या एकोणपन्नास आणि एकोणपन्नास नंतर पन्नास. शाबाश. आता सगळ्यांसाठी एकदा जोरात आपण टाळ्या वाजवूया. Very good. आता चौकोनामध्ये आपल्याला संख्या लिहायची. चला पाठीवर सगळ्यांनी चौकोन काढले का? आता सुरू करूया. अठ्ठावीस, अठ्ठावीसच्या पुढची संख्या एकोणतीस. बरोबर. आता एकोणतीसच्या पुढची संख्या कोण सांगेल मला पटकन? सगळ्यांनी लिहिली ना? तीस. बरोबर. तीसच्या पुढची संख्या एकतीस. एकतीसची पुढची संख्या बघू मला आठवते का बरं, कोणती असेल रे? बत्तीस. आठवली मला पण आठवली. बत्तीसच्या पुढली संख्या तेहतीस. तेहतीसच्या पुढची संख्या राघव सांग रे कोणती असेल? चौतीस. शाबाश, बरोबर. चौतीसच्या पुढची संख्या पस्तीस आणि पस्तीसच्या पुढची संख्या छत्तीस. अरे वा, शाबाश. आता आपल्याला सगळ्यांना क्रमाने संख्या समजलेल्या आहेत. आता आपण नंतर ग्राउंडवर खेळायला जाऊन जुगजुग गाडी करूया संख्यांची. चला आता आपण जाऊया. बाय.